तर बघणाऱ्यांना बघू शकता संभाजीनगर मधला आज दुसरा दिवस. तर पारोशामध्ये नाश्ता बिष्टा केला आम्ही, डोसा वगैरे खाल्ला आणि आता चाललोय करण दादाच्या स्टुडिओला. तर जाऊया, काम करूया. तर विशाल दादाचं रेकॉर्डिंग आहे, अवघड राहिले, काल झाले थोडक्यात. तर विशाल तुला ऑल the best.
Thank you, thank you.
आज तुझं काम संपव, आज माझ्या कामाला सुरुवात होणार आहे.
Yes yes right.
तर ओके, जाऊया स्टुडिओमध्ये.
ओके.
तू जवळ असली की सगळं सुंदर वाटत, प्रेम म्हणजे काय तेव्हा कळत ग.
ब्लॉग म्हणून हसला तर झाले.
हा, याला म्हणते तर चुरमा
मग भारी वाटला. हम्म, तुकडा त्याला म्हणतात चुरमा.
तुकडा.
तुकडं तुकडं
आमच्याकडे तुकडा म्हणते, तुकडा म्हणते. आला.
चहा आला, चहा घ्या, चहा, चाय वाले चाय, ए गरम चाय.
तुमच्याकडे काय म्हणतात? तुमच्याकडे काय म्हणतात रे चहाला?
चहा म्हणते, चहा म्हणते, चहा चहा.
चहा कर बघूया.
करण दादाच्या मम्मीनं आलं टाकून मस्तपैकी चहा केलाय.
आलू
आलो नाही रे, आलं टाकून म्हणलं.
आलू
अरे माझ्या प्रत्येक
आलं आलंच म्हणतात त्यांच्याकडं, आपल्याकडे अद्रक म्हणतात.
माझ्या प्रत्येक शब्दाला प्रत्येक बोलण्याला हसायला लागले काही.
असं आहे का?
याला तुमच्या भाषेत सांगा.
असं कोणाच्या भाषेवरती हसायचं नसतं, भाषा प्रत्येकाची प्रत्येकाला चांगली असते.
नाही, मला वाटलं आलो.
आलो नाही
चेस.
तर आमचं झालंय थोडंफार mix master seventy percent, thirty percent बाकी, त्याच्यामुळे चहाचा ब्रेक घेतलाय पोरांनी.
चहा टी ब्रेक झालाय. विशालनं आंबवलंय आज करण दादाला.
विशाल आंबोरींना आंबवलंय मला.
होय लागा. आता ही शुगर यांना सोडून दिले, पण आता आम्ही दोघं पेताना बघताना ही शंभर टक्के पेणार चहा, शंभर टक्के लिहून देतो, पेणार म्हणजे पेणार. हा
कितीच लागली?
एक रुपये
लागली म्हणल्यावर तू नाही पेणार मला माहिती. ओके, चहाचा आस्वाद घेऊया.
मला दाखवा ना जरा. ओके,
तर आता काय बोलायचं, आता विशालची रेकॉर्डिंग झाली, आता चाललोय आता आम्ही बाहेर, बाहेरनं जाऊन येऊया आणि पुढची
विशालचं झालं काम काम फायनल विशालचं.
माझं
प्रोसिजर करूया, पुढचं प्लॅन करूया. ओके
ओके,
तर बघणाऱ्यांनो बघू शकता गाडी चालवण्यावरनं आमचं मतभेद व्हायला लागले. तर आम्ही तिघ आहे, उतरणार आहे आता आम्ही. हात ज्याचा हात
ज्याचं वेगळं पडन ते गाडी चालव,
ज्याचं वेगळं पडेल त्यांना गाडी चालवायचं.
हां,
तर बघूया आता तुमच्या समोर.
One two three start.
ज्याचं वेगळं पडन ते उतरत असतं. तुझी गाडी चालायची जरा.
नाही नाही, चल चल चल, गावलाय बरोबर तू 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 बरोबर गावलाय बाबा.
गाडी मी उतरलोय, कोणाला विचार.
नाही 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 नाही, अरे म्हणजे तू वेगळं पडेल तिथं, आमचं दोघं सेम पडलं ना, तुझं वेगळं पडलं.
आता मी उतरलो तुमच्या दोघात काहीतरी पण जरा ते हा आता मी जर उतरायचं, जो माझ्यासारखं टाकन ते उतरला.
नाही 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 नाही, आता चल, आता तू गाडीच घे, आता तू गाडीच घे, चल.
आपण बोले काय केलं त्याचा वेगळं
अरे बाबा, तुम्हाला उतरायचं माहित नाही अजून कसं असतं तर.
नाही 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 करण दादा चीट करू नको दादा.
लहानपणी खेळ खेळले का नाही काय माहिती, सीट बीट काय नाही.
नाही नाही नाही, आता तू त्यात गावलाय पण भाऊ. हा आता तुला दाखवायचं आहे लॉग मध्ये कंटिन्यू करताना.
लग्न दाखवायचं आपलं.
हा चलो. तर करण दादानच गाडी घेतली, बघू शकताय. कसं वाटतंय करण दादा?
लय भारी.
हा विशाल, आता तुला गाडी घ्यायची.
ओके, चालेल.
तर बघणाऱ्यांना बघू शकता मॅगी करायला लागली. तर आज साधीच मॅगी करू नाही का, कारण
ओके.
कारण जायचंय आम्हाला जिमला.
करण दादाच्या जिमला जायचं आहे करण दादाला, आणि नाश्ता म्हणून आपण मॅगी खायला लागली.
बाहेर जायला सध्या वेळ नाही, संध्याकाळी जाऊयात बाहेर.
नाश्ता करून आपण मॅगी काय.
आज सोमवार आहे तर बाहेरचं काही खाऊ शकत नाही आपण.
हा कसे दादा मॅगी?
सुपर से भी ऊपर, ऊपर से भी सुपर.
विशाल एक नंबर मॅगी केली मी, आणि गरम आहे म्हणून थोडी थोडी घेतली, तर माणसाला एक एक घासाची मॅगी अजून शिल्लक आहे, तर खाऊया.
एक नंबर मॅगी केलेली आहे.
ओके. तर बघणाऱ्यांना बघू शकता जिममध्ये आलतो करण दादा बरोबर, आणि आमचे संगीत विशारद श्रीमान संविधान खरात गुरुजी, तर यांच्याकडे मी संगीत शिक्षण घेतोय.
हॅलो. ॲक्च्युली माझी माझी स्वतःची वेगळी ओळख आहे. मायसेल्फ संविधान खरात आणि I am a bloody star. आपलं रिसेंटली गाणं लॉन्च झालं आहे, मालकीन तू काळजाची, जे ऑल नाईन एक्स झकास, संगीत मराठी या प्लॅटफॉर्म्सला आहे, टी व्ही चॅनल्सला आहे. तर कृपया बघा आणि खूप सारं प्रेम द्या. धन्यवाद.
ओके, तर खूप सारं प्रेम द्या, आधी मला द्या मग परत त्याला द्या. तर काल भेटलेले हर्षल सर पुन्हा एकदा त्यांच्या फॅमिली बरोबर यायला लागले स्टुडिओमध्ये. त्यांचं प्रोजेक्ट झाले निम्म नाही का, त्यांना ऐकून दाखवायचं आहे. तर करण दादाच्या मम्मीनं मला जेवण दिले. ही मुगाची डाळ आहे आणि ही हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, कोथिंबीर वगैरे घातली नाही का. तर ओजी असं जेवण आहे, तर जेवण करूया. नको नको म्हणता म्हणता खायला लागलोय आता. तर मग तेच की मग म्हणून भूक पण नाही, आईला नाराज पण करू शकत नाही.
मॅगी खाल्ली, चार प्लेट पाणीपुरी खाल्ली.
तर जेवण करूया आणि भेटूया. ओके. तो जबरदस्ती जेवण खाऊ घालतोय मला, लक्षात ठेव. आधी लाजलो पण परत बिन लाजावणी खाल्लं, एक नंबर लागलं नाही का. ठेच्यानं तर चवच दिली तोंडाला.
थोडे जसे की प्रशांत नाकतीचे गाणे, थोडा इंडियन प्लस वेस्टर्न तसा फील असणार ते गाणे थोडे वाटतात.
हो, हो.
आणि एक गाणे की जे सगळे कम्प्लिटली वेस्टर्न ठिकाणी वाजतात, जसे की यांचे कुणाचे करण औजला झाला, बाकी पंजाबी आर्टिस्ट झाले, ए पी ढिलॉन झाला, तर यांचे गाणे सगळे वाजतात वेस्टर्न ठिकाणी.
हं. अच्छा. हं. तुम्हाला आठवतं?
तर मग माझं म्हणणं काय, मराठीत आपण हा ट्रेंड मराठीमध्ये सुरू करू
येस
करा, करा.
आणि तो चालेल पण काही दिवसानंतर.
येस. तिला एवढं आवडलं, ती म्हणते हे आत्ता रिलीज केलं पाहिजे. It's that good.
Gen Z मुलांसाठी सगळ्यात बेस्ट सॉन्ग आहे सर.
आधी यांचे यांचे
आणि मी सांगतो इथून पुढे दोन तीन वर्षानंतर हे सगळे सॉन्ग चालतील, म्हणजे हे रिव्हॉल्युशन राहील.
यांच्या गाण्याची टेस्ट लय वेगळं आहे.
तर रूमवर लेट आलोय आपण, विशालची पाहुणे पण आलती त्यामुळं. तर आता त्यांना डिस्टर्ब न करता चला आता bye bye, tata, okay, good night, भेटू उद्या सकाळी. ठीक आहे.